नमस्कार मैत्रिणींनो, मी वनिता स्वागत करते तुमचं ANEETYA ARTS या चॅनलला. आज मी तुमच्यासोबत सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे आणि स्लीव्ज डिझाईनसुद्धा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला असेच रोज नवनवीन ब्लाऊज डिझाईन बघायची किंवा शिवायची आवड असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला रोज एक नवीन ब्लाऊज डिझाईन बघायला मिळेल आणि जर तुम्ही शिवत असेल तर तुम्हाला शिवण्यासाठी नक्कीच मदत होईल. मी अगदी सोप्या भाषेमध्ये ब्लाऊज डिझाईन शेअर करत असते, तर तुम्ही पाहून पाहूनसुद्धा असे डिझाईन बनवू शकता. किंवा जर तुम्ही शिवत नसेल आणि तुम्हाला एखादी डिझाईन आवडत असेल तर तुम्ही तुमच्या टेलरवर दाखवून तुमच्या ब्लाऊजला अशीच डिझाईन शिवून घेऊ शकता. तर इथे नेहमीप्रमाणे मी ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे आणि बोटनेक गळा जो आहे आपला शिवून घेतलेला आहे. गळ्याला तिरपी पट्टी कापून मी गळा पलटून घेतलेला आहे आणि खाली कमरेला कमरपट्टीसुद्धा लावून घेतली. आता बघा, वरून शोल्डरपासून मी अर्धा इंच सोडलेला आहे, कारण की ते आपल्या शोल्डरच्या फिटिंगमध्ये जाईल आणि शोल्डर खालून अडीच ते दोन इंचपर्यंत आपल्याला जागा सोडून द्यायची आहे आणि तिथून खाली आपल्याला तीन बॉक्स घ्यायचे आहेत. तर मी सात इंचाच्या अंतरामध्ये तीन बॉक्स तयार करणार आहे. जर तुम्हाला याहीपेक्षा मोठे पाहिजे असेल किंवा आणखी जास्त पाहिजे असेल, आता मी इथे तीन बनवत आहे, तुम्हाला चार किंवा पाच बनवायचे असेल तर तुम्ही हेच मार्किंग ठेवा आणि खाली वाढवून घ्या. आता मी हे तीन बॉक्स करत आहे. आता तुम्ही याच्या खाली आणखी एक बॉक्स वाढवू शकता, असे चार बॉक्ससुद्धा बनवू शकता. साडेसहा ते सात या अंतरामध्ये आपल्याला तीनही बॉक्स तयार करून घ्यायचे आहे आणि रुंदी आणि लांबी सारखीच ठेवलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आता बघा, लांबी रुंदीला आहे दोन इंच आणि लांबीला सुद्धा दोन इंच असा बॉक्स बनवून घेतलेला आहे. सारख्याच अंतराचे तिन्ही बॉक्स आहे. कॅनव्हासवर आधी कटिंग करून घेतलेली आहे. प्रेसने चिपकवून घ्यायचं आहे आपल्याला. नसेल प्रेस तर तुम्ही शिवूनसुद्धा घेऊ शकता आणि जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता मी इथे चिपकवून नाही घेणार आहे, शिलाईच करून घेत आहे. तर बघा, अशी आपल्याला कॉर्नर कॉर्नरला शिलाई करून घ्यायची आहे. आपलं सर्व कॅनव्हास आहे तो आपल्याला कपड्यावर चिपकवून घ्यायचा आहे किंवा शिवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जर तुम्ही शिलाई घेत असेल तसे काठाकाठाने शिलाई घ्या, जेणेकरून आपले कॉर्नर वगैरे अगदी व्यवस्थित निघतील. हे ज्या क्लायंटचं ब्लाऊज आहे त्यांना अशीच डिझाईन पाहिजे होती तीन बॉक्समध्ये. आता तुम्हाला जर मोठी पाहिजे असेल तर मोठीसुद्धा सुंदर दिसेल किंवा छोटे घेतले तर तुम्ही चार छोटे याच लांबीमध्ये छोटे छोटे चारसुद्धा तुम्ही बनवू शकता. ब्लाऊजचा जो बॅक पार्ट आहे तो घ्यायचा आहे आणि जी मार्किंग केली आहे आपण त्या मार्किंगमध्ये आपण जो कॅनव्हास लावून कापड रेडी केला आहे तो आपल्याला बसवायचा आहे. खूप वर पण नाही झाला पाहिजे आणि खूप जास्त खाली पण नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला तो सेट करायचा आहे आणि जागेवर असं पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप केल्याने आपला जो कॅनव्हास आणि कापड आहे तो अगदी व्यवस्थित राहील, कुठेही इकडे तिकडे जाणार नाही आणि आपली डिझाईनसुद्धा खराब होणार नाही. तर आधी पिनअप करून घेते आणि जो आतमधला कॅनव्हासवर नाही घ्यायची आहे शिलाई आपल्याला, आतमध्ये कॅनव्हासच्या अगदी लागून चिटकवून म्हटलं तरी चालेल, तर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई झाल्यानंतर आतमधला जो कापड आहे एक्स्ट्रा तो काढून टाकायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही कॅनव्हास आणि आपला कापड आहे तो शिवून झाल्यानंतर फक्त आतमधला कापड कट करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे ते. जो आतमध्ये एक्स्ट्रा कापड आहे बस तोच कट करायचा आहे आणि आपल्याला थोडा कापड सोडायचा आहे आजूबाजूने, कारण की आपल्याला कॅनव्हास पलटी करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहे, एक्स्ट्रा कापड काढून टाकायचं आहे आणि कॅनव्हास जे आहे आपल्याला ते पलटून घ्यायचं आहे. आणि जे कॉर्नर आहे त्याला एक कट देऊन द्यायचं आहे. कट दिल्याने आपले जे कॉर्नर आहे ते अगदी क्लिअर निघतात, कुठेही सिलवट किंवा जमा होणार नाही. आणि कट देताना आपली शिलाई कट नाही झाली पाहिजे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आता बघा अशा पद्धतीने मी आतमध्ये कॅनव्हास पलटून घेते. आता एखादी नोकेली वस्तू असेल तर तुम्ही त्याचे कॉर्नर काढून घेऊ शकता. व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपले सगळे जे कॉर्नर आहे ते काढून घ्यायचे आहे. आता उलट्या साईडने आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने दिसेल हे बॉक्स. आता आपल्याला वरून शिलाई करून घ्यायची आहे. आता ही शिलाई देताना तुम्ही अगदी काठाकाठाने शिलाई द्यायची आहे आणि फिनिशिंग सहित दिल द्यायची आहे शिलाई, कारण ही शिलाई आपल्याला वरून दिसणार आहे. तर व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे मी. आता बघा आपल्याला जो आतमधला जो बॉक्स आहे त्याच्या मधामध्ये एक एक पट्टी लावून घ्यायची आहे, कारण की हा बॅक पार्ट आहे. जेव्हा असा ओढला गेला घातल्यानंतर तर तेव्हा आपलं बटन तुटलं नाही पाहिजे किंवा आपली डिझाईन खराब नाही झाली पाहिजे. त्यासाठी ही एक ट्रिक आहे की तुम्ही अशी एक पट्टी तयार करून घ्या आणि त्याला कट करून घ्या. आता जो आपला मधामध्ये जो बॉक्स आहे तिथे जिथे जॉईंट येतो तिथे आपल्याला हे पट्टी लावून घ्यायची आहे आतमधल्या साईडने. आता ती पट्टी अशी लावायची आहे आपल्याला की वरून दिसली नाही पाहिजे, त्याच्यावर आपल्याला बटन लावायचं आहे. आता बघा असं मधामध्ये एक पट्टी लावायची आहे. ही पट्टी लावल्याने तुम्हाला जर ताण पडत असेल ब्लाऊजला बॅक साईडला वाकल्यानंतर तर तुम्ही या पट्टीने तुमचं बटन म्हणा किंवा जो टाका घ्याल तिथे ते सेफ राहील, तुटणार नाही लगेचच. तर अशा पद्धतीने मी मधामध्ये दोन पट्ट्या लावून घेते. आता हे लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, पण मी यासाठी लावते की ते आपल्याला बटन लावायला पण सोयीस्कर होऊन जाईल त्यासाठी. आता बघा अशा पद्धतीने मी पूर्ण बॉक्स तयार करून घेतले आहे. आता जी पट्टी लावली आहे आपण ती दिसणार नाही आणि याच पट्टीवर आपल्याला बटनसुद्धा लावून घ्यायचं आहे. तर पट्टी थोडी बारीकच ठेवायची आहे. आता बघा अशा पद्धतीने दिसेल, बटन लावल्यानंतर पट्टी आपल्याला वरून दिसणार नाही. आता जी या ब्लाऊजची स्लीव्ज आहे ती सुद्धा पफ स्लीव्ज आहे आणि सुंदर दिसते ही डिझाईन. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुमच्या ब्लाऊजला ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.